फक्त तीन मिनिटाचा तीन मिनिटाचा उभा राहून व्यायाम कुठेही असा. मी मी तर म्हणतोय भले एखाद्या स्टँडवर जरी असला, उभं राहायला जागा आहे तिथं पण करू शकताय, घरात ऑफिसमध्ये सगळीकडे करू शकतायच. फक्त कारणं कारणं सांगायची नाहीत. तीन मिनिटात टायमर लावतोय, टायमिंग लावलाय. काय करायचं, क्रॉस साईडला साईडला
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
साध्या साध्या रेग्युलर आपण करतो त्या स्टेप असतात, पण करायचं इच्छा पाहिजे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
खुर्ची बसला असला तरी पण उठा आणि करा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
पायात खांद्याच्या शोल्डर एवढं अंतर, हात समोर साईडला फक्त. हा
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय फक्त बघा पुढं घ्यायचा आणि साईडला. वन, हां
One, two, three, four, five.
फक्त पाच काउंट करतोय का पायाला, बस.
One, two, three,
balance जात असेल तर धारा कशाला किंवा धाराच लागतच नाही, कमरेवर ठेवा.
four, five.
हां आता फक्त एवढंच normal
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
वीस count, पूर्ण बॉडीचा व्यायाम होतोय. पायात अंतर वाढवायचं आणि जेवढा हात लांब जाईल तेवढं लांब.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. तुम्ही वेळ द्या स्वतःला, special वेळ पण द्या म्हणत नाही मी. Okay, फक्त फ्रंट बॅक. हां हां वीस count.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
पाय थोडं गुडघ्यात फोल्ड करायचं. समजा लयच कुठे बाहेर आहे, लाजायचं नाही, गुडघ्यात फोल्ड. कोणतरी येईल तुमच्याबरोबर पण व्यायाम करू लागेल. हा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.